Hello friends, good morning सगळ्यांना. आज आपण कुठे आलेले आहोत तर आज आपण कोकणामध्ये दापोली इथे मुरुड बीच आहे त्या बीचवर आलेले आहोत. आणि इथे आम्ही सिल्वर सँड बीच रिसॉर्ट नावाचं जे रिसॉर्ट आहे त्या रिसॉर्टवर आम्ही दोन ते तीन दिवसासाठी राहायला आलेले आहोत. मी आणि माझी वाईफ आम्ही इथे आमची ॲनिव्हर्सरी सेलिब्रेट करण्यासाठी म्हणून आलेले आहोत. आणि आज आपण तुमच्यासाठी जो व्हिडिओ आणतोय तो व्हिडिओ आपण इथूनच शूट करणार आहोत. तुम्ही जर का पाहत असाल तर इथे एक अत्यंत असा शांत एकांत असलेला एक बीच आहे. हा बीच खरंच खूप शांत आहे. या बीचवर विशेष काही ॲक्टिव्हिटीज नाही आहेत किंवा जसं गोव्यातले बीच आहेत की जे या बीचेसचं सगळं कमर्शियलायझेशन झालेलं आहे असं बऱ्याचदा म्हणलं जातं, तसं अजून कोकणांमधल्या बीचेसचं नाही झालेलं. आणि देवाच्या कृपेने मी अशी इच्छा व्यक्त करतो की देवाच्या कृपेने हे होऊ देखील नाहीये. आपलं कोकण छान आहे, आपलं कोकण छान राहू देत, कोकण हा आपलाच असो असं आपल्याला सगळ्यांना सांगितलं जातं. अख्ख्या महाराष्ट्राला कोकण सांगतो की कोकण आपलाच असो. सो हा कोकण जो आहे त्या कोकणाचा एक वेगळी गोष्ट आहे, त्या कोकणाचा एक खासियत आहे. सो देव करो ते तसंच राहू देत, छान राहू देत, सात्विक राहू देत, निवांत राहू देत. इकडे काही आम्हाला जास्त फॅसिलिटी नाही मिळाल्या तरी चालतील, पण एक छान असा निवांत बीच आहे, हा निवांतच राहू देत. सो आता आजच्या व्हिडिओचा विषय काय, तर आजच्या व्हिडिओचा विषय आहे तो म्हणजे देव म्हणजे काय. आता आज आपण या विषयावर का बोलतोय, कारण याच्या आधी देखील आपण काही व्हिडिओजमध्ये देव म्हणजे काय हा विषय डिस्कस केलेला आहे. पण काही दिवसांपूर्वी आपण नामस्मरणाचे फायदे सांगितलेला एक व्हिडिओ आणला होता आणि त्या व्हिडिओमध्ये आपण दृष्टांत हा विषय डिस्कस केला होता. आणि त्या अनुषंगाने काही जणांनी मला हा प्रश्न विचारलाय की मग देव तरी आहे की नाही, किंवा देव म्हणजे नेमकं काय आहे. तर हा विषय आजच्या व्हिडिओमध्ये आपण समजून घेणार आहोत की देव म्हणजे नक्की काय. देव म्हणजे खरंच माणसाची आकृती असलेला, माणसासारखे गुण असलेली कुठली एंटिटी आहे की देव ही केवळ एक संकल्पना आहे. सो जर ती संकल्पना असेल तर ती काय आहे आणि मग ही संकल्पना आली कुठून, माणसाला का देवाची गरज भासली, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. सो सुरुवात करूयात आजच्या व्हिडिओला. आता देव म्हणजे काय किंवा देव ही संकल्पना काय आहे हे जर का समजून घ्यायचं असेल तर सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला कॉजेशन थिअरी समजून घेणं गरजेचं आहे. कॉजेशन थिअरी म्हणजे काय, तर या थिअरीला मराठीमध्ये कार्यकारण भाव असं म्हटलं जातं. कुठल्याही गोष्टीच्या मागे काहीतरी कारण असतं, याला कार्यकारण भाव असं म्हणतात. इथे जी कॉमन उदाहरणं दिली जातात ती उदाहरणं आपण समजून घेऊयात. सगळ्यात पहिल्यांदा इथे उदाहरण दिलं जातं ते म्हणजे दूध आणि दही, बरोबर. म्हणजे दुधापासून दही निर्माण होतं, बी पासून झाड निर्माण होतं, वडिलांपासून मुलगा निर्माण होतो. म्हणजे कुठल्याही गोष्टीच्या मागे काहीतरी कारण आहे आणि त्या कारणामुळे हे कार्य झालेलं आहे. दही हे जर का कार्य असेल तर त्याचं कारण काय आहे, दूध. झाड हे जर का कार्य असेल तर त्याचं कारण काय आहे, तर बी, बरोबर. म्हणजे कुठलीही गोष्ट कुठल्या तरी वेगळ्या गोष्टीपासून तयार करण्यात आलेली असते किंवा कुठलीही गोष्ट कुठल्या तरी वेगळ्या गोष्टीपासून निर्माण झालेली असते. आता ती निर्माण झाली की ती पर्पजफुली तयार केली हा नंतरचा प्रश्न. पण जेव्हा माणसाने ऑब्झर्वेशन करायला सुरुवात केली, जेव्हा माणसाने या सगळ्या निसर्गाचं निरीक्षण करायला सुरुवात केली, तेव्हा त्याच्या ही गोष्ट लक्षामध्ये आली की या निसर्गामध्ये कुठलीही गोष्ट या कॉजेशन थेअरीनुसारच निर्माण झालेली आहे. काहीतरी कारण आहे म्हणून कार्य निर्माण झालेलं आहे. सो जर का ही सृष्टी कार्य आहे, हा माणूसच जर का कार्य आहे असा विचार केला तर याच्या मागचं कारण काय असेल? म्हणजे ही सृष्टी कशामुळे निर्माण झाली असेल, किंवा हा माणूस कशामुळे निर्माण झाला असेल, किंवा या सृष्टीला या माणसाला कोणी निर्माण केलं असेल? या प्रश्नांचा जेव्हा माणसाने विचार करायला सुरुवात केली तेव्हा त्याने या प्रश्नांचं उत्तर काही अंशी स्वतःच्या अंतरंगामध्ये सुद्धा शोधायला सुरुवात केली. आणि तेव्हा त्याच्या असं लक्षामध्ये आलं की माणसाच्या अंतरंगामध्ये एक सूक्ष्म घटक असतो ज्याला काही काळामध्ये आत्मा म्हणलं जायचं, चेतना म्हणलं जायचं, चैतन्य म्हणलं जायचं, कॉन्शियसनेस म्हणलं जायचं. त्यालाच काही ठिकाणी ब्रह्मन म्हणण्यात आलेलं आहे, तर काही ठिकाणी त्याच्यासाठी सत्य हा देखील शब्द वापरण्यात आलेला आहे. सो जेव्हा त्याला या सत्याचा शोध लागला, त्याला या अंतरंगातल्या सूक्ष्म घटकाचा शोध लागला, तेव्हा त्याच्या लक्षामध्ये आलं की हा जो सूक्ष्म घटक आहे, या हा सूक्ष्म घटक माणसाच्या उत्पत्तीमागचं कारण देखील आहे आणि या सृष्टीच्या निर्मितीमागचं देखील कारण आहे. आता हा जो अंतरंगातला सूक्ष्म घटक आहे याच्याबद्दल थोडंसं समजून घेऊया. हा जो सूक्ष्म घटक आहे, या सूक्ष्म घटकाचा तरी माणसाला शोध लागला कसा, किंवा माणूस कसं काय या कन्क्लुजन पर्यंत आला की बाबा मानवी अंतरंगामध्ये काहीतरी आहे? तर माणसाने जे निरीक्षण केलं त्या निरीक्षणामध्ये त्याच्या असं लक्षामध्ये आलं की जिवंत माणूस आणि मेलेला माणूस यांच्यामध्ये काहीतरी फरक आहे. जिवंत माणूस आणि मेलेला माणूस याच्यामध्ये जो फरक आहे तो का फरक आहे? असं काय आहे जिवंत माणसामध्ये जे मेलेल्या माणसामध्ये अस्तित्वात नाही? मेलेला माणूस मेलेला आहे, तो का मेलेला आहे? तो अचल होऊन का पडलेला आहे? तो निश्चल होऊन का पडलेला आहे? काय कारणामुळे तो हालचाल करत नाहीये? आणि असं काय आहे ज्याच्यामुळे जिवंत माणूस हा जिवंत आहे किंवा तो हालचाल करतोय? सो याचा उत्तर माणसाने असं शोधलं की काहीतरी आहे. काय आहे हे नाही माहिती, पण काहीतरी मात्र नक्की आहे जे जिवंत माणसामध्ये आहे पण मेलेल्या माणसामध्ये त्याचं अस्तित्व जाणवत नाही. या काहीतरीलाच तो सूक्ष्म घटक मानतो आणि या काहीतरीलाच तो आत्मा किंवा ब्रह्मन किंवा आत्मन किंवा चैतन्य, कॉन्शियसनेस ही नावं देतो. थोडक्यात सांगायचा मुद्दा हा की आत्माचा अर्थ काय होतो, तर आत्माचा अर्थ होतो काहीतरी आहे. आता हा काहीतरी म्हणजे एक्स आहे. जसं आपण गणितामध्ये एखाद्या प्रश्नाचं उत्तर काढण्यासाठी त्याचं उत्तर एक्स असं गृहीत धरतो, तसंच इथे याने हे एक्स गृहीत धरलेलं आहे की बाबा काहीतरी आहे आणि आता त्या एक्स ची व्हॅल्यू काढायची आपल्याला. म्हणजे आत्माचा अर्थ काय होतो, तर आत्मा म्हणजे काहीतरी आहे. गेली दोन हजार वर्ष माणूस या काहीतरी आहेच उत्तर काढण्याचा माणूस प्रयत्न करतोय की हा आत्मा म्हणजे नेमकं काय आहे, त्याचं मटेरियल काय आहे. मागच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं होतं की हा आत्मा नॉन मटेरियलिस्टिक आहे, पण म्हणजे काय?
काय आहे हा आत्मा? त्याला तयार व्हायला मटेरियल लागत नाही, मग तो तयार झाला कसा, किंवा मग ते नेमकं काय आहे त्याचं स्वरूप, हे शोधण्याचा प्रयत्न मनुष्य गेली दोन हजार वर्ष करतोय. आणि मग एक काळ असा आला की या आत्म्यालाच, या अंतरंगातल्या सूक्ष्म घटकालाच माणसाने ईश्वर किंवा देव असं म्हणायला सुरुवात केली. थोडक्यात देव ही एक संकल्पना आहे आणि देव किंवा ईश्वर याचा अर्थ असा होतो की काहीतरी आहे, काहीतरी कारण आहे ज्याच्यामुळे हे सगळं कार्य निर्माण झालेलं आहे. काहीतरी कारण आहे ज्याला त्याने देव किंवा ईश्वर किंवा आत्मा असं म्हणायला सुरुवात केली. आपल्याला माहिती आहे की या आत्म्यालाच काही ठिकाणी ईश्वर किंवा देव देखील मानण्यात आलेलं आहे आणि म्हणूनच असं देखील काही ठिकाणी म्हणलेलं आहे की कुठे शोधिशी रामेश्वर, कुठे शोधिशी काशी, हृदयातील भगवंत राहिला हृदयातून उपाशी. म्हणजे काय, तर देव तुमच्या अंतरंगातच आहे. त्या अंतरंगातल्या देवाची भक्ती करणं गरजेचं आहे. सगुण साकार किंवा मानवी रूपामध्ये असलेल्या देवाची भक्ती करण्याची आवश्यकता नाही. आता हा जो सूक्ष्म घटक आहे, या सूक्ष्म घटकानेच या विश्वाची उत्पत्ती केली असं म्हणलं जातं. म्हणजे जसं या सूक्ष्म घटकाने माणसाची निर्मिती केलेली आहे, तसंच हाच सूक्ष्म घटक या सृ-, या सृष्टीच्या उत्पत्तीसाठी कारणीभूत आहे असं म्हणण्यात येतं. म्हणजे असं म्हणूयात की जर ही सृष्टी किंवा हा माणूस कार्य असतील तर त्यामागचं कारण म्हणजे हा सूक्ष्म घटक किंवा हा देव, हा ईश्वर. आणि इथूनच मग हे गृहीत धरायला सुरुवात झाली की हा जो देव आहे, हा जो ईश्वर आहे, या ईश्वरानेच या विश्वाची निर्मिती केलेली आहे, माणसाची निर्मिती केलेली आहे. आता हा जो सूक्ष्म घटक आहे किंवा हा जो देव आहे, हा ईश्वर आहे, या ईश्वराचे देखील दोन न प्रकार करण्यात येतात, सगुण साकार ईश्वर आणि निर्गुण निराकार ईश्वर. मुळात या ईश्वराबद्दल म्हणजे जेव्हा सूक्ष्म घटकाबद्दल बोललं जातं तेव्हा त्याला निर्गुण निराकारच म्हणण्यात आलेलं आहे, त्याला कधीही सगुण साकार म्हणण्यात आलेलं नव्हतं. पण जेव्हा भक्ती मार्गाला सुरुवात झाली आणि त्या भक्ती मार्गामध्ये जेव्हा देव किंवा ईश्वर यांची भक्ती करायला सुरुवात झाली तेव्हा त्या भक्ती मार्गाची गरज म्हणून सगुण साकार ईश्वराची निर्मिती करण्यात आली. आता सगुण साकार म्हणजे काय, तर ज्याचे गुण मानवासारखे आहेत आणि त्याचा आकार देखील मानवासारखा आहे त्याला सगुण साकार ईश्वर असं म्हणतात. सी, जोपर्यंत एखाद्या गोष्टीचं, अ, स्वरूप आपल्याला समजत नाही तोपर्यंत आपण त्या गोष्टीची भक्ती करू शकत नाही. जोपर्यंत स्वरूप म्हणजे एखाद्या गोष्टीबद्दल काहीतरी माहिती असायला हवं. जर त्या गोष्टीबद्दल काहीच माहित नाही तर त्या गोष्टीची भक्ती करायची तरी कशी? आणि म्हणून भक्ती मार्गाची ही गरज आहे की सगुण साकार ईश्वर अस्तित्वामध्ये असायला हवा. आणि म्हणून हा जो ईश्वर आहे, हा जो देव आहे, हा जो सूक्ष्म घटक आहे, हा जो आत्मा आहे, यालाच सगुण साकार बनवण्यात आलं. म्हणजे त्याच्यामध्ये मानवासारखे काही गुण आहेत आणि त्याचा आकार देखील मानवासारखा आहे असं गृहीत धरून त्याची भक्ती करायला सुरुवात झाली.
पण यामध्ये गडबड व्हायला तेव्हा सुरुवात झाली जेव्हा या भक्तीची जागा भीतीने देखील घेतली. ईश्वरामध्ये, देवामध्ये माणसाचे गुण आहेत इथपर्यंत ठीक होतं, पण जसा माणसाला राग येतो तसं ईश्वराला देखील राग येतो. तुम्ही जर त्याच्या मनानुसार वागला नाही, त्याला खुश करण्याचा प्रयत्न केला नाही तर तो रागवतो, तुमच्या आयुष्यातलं सुख काढून घेतो किंवा त्या देवाचा, त्या ईश्वराचा कोप होतो. या सगळ्या गोष्टींना सुरुवात झाली तेव्हा खरी गडबड व्हायला सुरुवात झाली. त्यामुळे असं म्हणलं तर अतिशयोक्ती होणार नाही की जिथे भक्ती असते तिथे श्रद्धा असते आणि जिथे भीती असते तिथे अंधश्रद्धा असते. म्हणजे जेव्हा आपण असं म्हणतो की मी जर हे केलं नाही तर तो देव रागवेल, त्या देवाचा कोप होईल, ही झाली भीती आणि यालाच अंधश्रद्धा असं म्हणतात. पण काही नाही, देव हा सगळ्यांच्या बाबतीमध्ये समान न्याय करत असतो, त्याचे कायदे सगळ्यांच्या बाबतीमध्ये समान असतात आणि मी त्याची स्तुती करून तो खुश होणार नाहीये. जे मला द्यायचंय, मी कसं आहे यावर मला सगळ्या गोष्टी मिळणार आहेत. मी जर का एक चांगला माणूस असेल तर माझ्या आयुष्यामध्ये सगळं चांगलं होणार आहे, मी जर का एक वाईट माणूस असेल तर त्याचे फटके देखील मला बसणार आहेत. या दृष्टीने जेव्हा आपण ईश्वराची भक्ती करतो तेव्हा त्याला खरी भक्ती किंवा श्रद्धा असं म्हणतात आणि जिथे भीती असते त्याला अंधश्रद्धा असं म्हणतात. सो यानुसार आपल्या लक्षामध्ये आलं असेल की देव ही संकल्पना नेमकं काय आहे. देव म्हणजे कोणतरी मानवी आकृती आहे, मानवी गुण आहे असं नाही, तर देव म्हणजे काहीतरी आहे, एक एक्स आहे. त्या एक्सची आता आपल्याला व्हॅल्यू काढायची, जी व्हॅल्यू काढण्याचा प्रयत्न मनुष्य गेली दोन हजार वर्ष करतोय. सो हा होता आजचा व्हिडिओ. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या काही शंका असतील तर त्या कमेंटमध्ये विचारा. तुमच्या शंकांचं उत्तर देण्याचा आम्ही नक्की प्रयत्न करत असतो. त्याचबरोबर जर तुम्हाला meditation कसं करायचं हे शिकायचं असेल, योग्य पद्धतीने meditation कसं करतात हे जाणून घ्यायचं असेल तर आपला meditation चा कोर्स आहे. त्या कोर्सची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी देत आहे. त्यावर जर का तुम्ही क्लिक केलं तर तुम्हाला आपल्या कोर्सची इत्थंभूत माहिती तिथे वाचायला मिळेल. माझ्याबद्दल पण तिथे वाचायला मिळेल, आपल्या अकॅडमीबद्दल सुद्धा तिथे तुम्हाला वाचायला मिळू शकतं. ओके, सो आयुष्य सुंदर आहे, आपल्याला अजून सुंदर बनवायचं आहे आणि त्यासाठी meditation करणं गरजेचं आहे. सो meditation करत राहा आणि अशा वेगवेगळ्या ठिकाणी येत राहा. तुम्हाला सुद्धा ही जागा आवडली असेल अशी मला आशा आहे. Rakesh Deshpande signing off. Bye bye.